ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडात आठवडी बाजारात वांगी, हिरवा वाटाण्याने गाठली शंभरी. कुरुंदवाड आठवडी बाजारात भाजीपाला दर कडाडले असून नागरिकांचे आठवडी भाजीपाला बाजाराचे आर्थिक गणित कोलमडलं आहे.
वांगी 100 रुपये, हिरवा वाटाणा 100 रुपये, तर गवारी 120 रुपये किलो, भेंडी 80 रुपये किलो, काकडी 80 रुपये किलो, हिरवी मिरची 80 रुपये किलो, टोमॅटो 30 रुपये किलो, फ्लावर 30 रुपये नग, कोबी 30 रुपये नग, लसूण 200 रुपये किलो, मेथी 10 रुपये पेंडी, कोथिंबीर 10 रुपये पेंडी, भेंडी कारली 80 रुपये किलो, दोडका 80 रुपये किलो, ढबू मिरची 80 रुपये किलो याप्रमाणे आहेत. काही भाजीपाल्यांचे दर स्थिर आहेत, तर काही भाजीपाल्यांच्या दराने शंभरी गाठली आहे. एकंदरीत भाजीपाला दर कडाडल्याने सर्वसामान्य नागरिकांनी कडधान्य घेणं पसंत केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.